नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. गेल्या काही महिन्यापूर्वी महायुतीचं सरकार सत्तेत आलं आणि त्याला महत्त्वाचं कारण ठरलं ती लाडकी बहीण योजना आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी. महायुती सरकारने आणि विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन निवडणुकीच्या दरम्यान राज्यातील जनतेला दिलं होतं. शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं त्यांनी आपल्या जाहीरनाम्यातही सांगितलं होतं. मात्र सहा महिन्याचा कालावधी उलटून गेल्यानंतरही राज्याचे राज्य शासनाचे काही अधिवेशनही या दरम्यानच्या काळात झाली, मात्र महायुतीने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घेतला नाही. त्यामुळे शेतकरी आक्रमक झाले होते. ठिकठिकाणी कर्जमाफीसाठी कर्जमाफी करावी या मागणीसाठी ठिकठिकाणी आंदोलन करण्यात आली. यावर महायुतीच्या अनेक मंत्र्यांनी शेतकरी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आश्वासन दिलं गेलं नव्हतं आणि काही मंत्र्यांनी दिलं होतंच तर सरकारची तिजोरीतच खडखडाट आहे, त्यामुळे कर्जमाफी सध्या होणार नाही असंही सांगितलं होतं. अर्थमंत्री Ajit Pawar यांनी तर आम्ही कर्जमाफीचं आश्वासन दिलं नाही असं म्हणत हात वर केले होते. मग दुसरीकडे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या संदर्भात काही बोलायला तयार नव्हते. आता सहा महिन्याच्या काळात प्रथमच देवेंद्र फडणवीस जे राज्याचे मुख्यमंत्री आहे, ज्यांनी कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, ते आता नुकतंच आळंदीमध्ये एक स्टेटमेंट त्यांनी केलं, शेतकऱ्यांना कर्जमाफी ही योग्य वेळी दिली जाईल असं एक त्यांचं स्टेटमेंट आता गाजतंय, सर्वच प्रसारमाध्यमामध्ये छापून आलं आहे, योग्य वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ. हे जे स्टेटमेंट आहे ते येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे का असा सवाल उपस्थित होतोय. देवेंद्र फडणवीस पुन्हा शेतकऱ्यांना फसवण्यात यशस्वी होतील का असा सवाल आता पुन्हा उपस्थित होतोय, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येणाऱ्या काही महिन्यात होणार आहे आणि शेतकरी वर्ग हा कर्जमाफी दिली नसल्यामुळे महायुती सरकारवर मोठ्या प्रमाणात नाराज दिसतोय आणि त्याचा फटका महायुती सरकारला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये बसू शकतो याचा अंदाज घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच एक स्टेटमेंट केलं आणि या स्टेटमेंटमध्ये त्यांनी शेतकऱ्यांना योग्य वेळी कर्जमाफी करू असं आश्वासन दिलं आहे पुन्हा. मात्र आता पुन्हा फडणवीस यांच्यावर शेतकरी भरोसा ठेवतील का आणि पुन्हा शेतकरी हे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भाजपाच्या आणि महायुतीच्या पाठीमागे उभे राहतील का हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र फडणवीस सरकारने जे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं ते पाळलं गेलं नसल्यामुळे शेतकरी तर आक्रमक होते होतेच, मात्र प्रहारचे बच्चू कडू यांनीही नुकतंच गेल्या काही दिवसापूर्वी आमरण उपोषण केलं. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी यासाठी हे आमरण उपोषण होतं आणि सरकारने काही मागण्या मान्य करण्याचं आश्वासन देत त्यानंतर चार ते पाच दिवसानंतर बच्चू कडू यांनी हे आमरण उपोषण मागे घेतलं. आता पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येत आहेत. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत. त्यांनी सहा महिन्यापूर्वीही निवडणुकीच्या दरम्यान शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं. आता पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांनी योग्य वेळी कर्जमाफी करू असं आश्वासन दिल्यामुळे शेतकऱ्यांचा जो पाठिंबा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत फडणवीस यांना हवा आहे तो मिळेल का हे येणाऱ्या काळात दिसेलच. मात्र तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा की देवेंद्र फडणवीस यांनी जे सहा महिन्यापूर्वी आश्वासन दिलं होतं ते अद्याप पूर्ण झालं नाही आणि आता पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत. त्या निवडणुकीच्या तोंडावरच त्यांनी योग्य वेळी कर्जमाफी देऊ असं आश्वासन दिलं आहे. त्यामुळे या देवेंद्र फडणवीस यांच्या खेळीला शेतकरी बळी पडेल का आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होईल या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. आता या सर्व गोष्टीमध्ये भाजपाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या स्वबळावर लढण्याच्या तयारीत भाजपा आहे. त्यामुळे आपण जास्तीत जास्त आश्वासने देऊन भाजपाची सत्ता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये कशी आणता येईल ही खेळी देवेंद्र फडणवीस हे येणाऱ्या काही काळामध्ये खेळू शकतात आणि ते सर्वांचा पाठिंबा या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मिळू शकतात का हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र तुम्हीही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा की देवेंद्र फडणवीस यांनी जे पुन्हा शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे, योग्य वेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, राज्य हे दुसरीकडे राज्य हे आर्थिक संकटात आहे असं अजित पवार म्हणतात, जे अर्थमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, सत्तेत सहभागी आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी करणं अशक्य आहे असंही ते सांगतात. कृषीमंत्रीही तसंच म्हण बोलतायत. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा निवडणुकीच्या तोंडावर ही खेळी करून शेतकऱ्यांना जी कर्जमाफी करू ती योग्य वेळी करू अशी एक स्टेटमेंट देऊन पुन्हा एकदा शेतकऱ्यांची सहानुभूती मिळवण्यात ते यशस्वी होतील का आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी देतील का, या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि या निवडणुकीच्या दरम्यान पुन्हा भाजपाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी शेतकऱ्यांना आता पुन्हा एकदा योग्य वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे, हे शेतकरी लक्षात ठेवून पुन्हा एकदा महायुतीसोबत भाजपासोबत उभा राहिला आणि पुन्हा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न जर सुटला नाही तर पुन्हा शेतकरी महायुती सरकार आणि फडणवीस सरकारच्या विरोधात आक्रमक होऊ शकतात, हेही काळ्या दगडावरची रेघ आहे. त्यामुळे यावेळी तरी फडणवीस हे जे बोलले की एक योग्य वेळी कर्जमाफी करू, कारण केंद्रात आणि राज्यात दोन्हीकडेही भाजपाचं सरकार आहे, ते शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवू शकतात, कर्जमाफी करू शकतात, हे लक्षात घेऊनच देवेंद्र फडणवीस यापूर्वीही बोलले होते शेत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. आताही पुन्हा ते शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा निर्णय योग्य वेळी घेतला जाईल असं म्हणतायत. त्यामुळे ते शेतकऱ्यांना झुलवत ठेवतायत का की येणाऱ्या निवडणुकीत मतदानासाठी पुन्हा त्यांनी हे स्टेटमेंट केलं आहे का, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होऊ लागलेले आहेत. मात्र तरीही आपण अपेक्षा करूया की की देवेंद्र फडणवीस हे शेतकऱ्यांना दिलेला शब्द पाळतील आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल. मात्र दुसरीकडे आपण विचार करता शेतकऱ्यांना जी हजारो कोटीची कर्जमाफी केली त्यामुळे पुन्हा एकदा शेतकरी राज्य अडचणीत येऊ शकतं असंही म्हणता येईल. मात्र तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद. थांबतो.